काय करायला?
अंड्याची_भुर्जी.
कसं करायचं? कडेमध्ये काय ठेवलंय?
स्पेशल तेल.
तेल करपा लागले की तेल धूर उठा लागला त्यातनं.
काय होत नाही त्याला. असं फोडायचं, गॅस जरा बंद करायचं आता.
का धूर उठला म्हणून बंद करायचं त्यांना?
टॅमॅटो, एक कांदा.
वाशा लागला की धुराचा. किती अंड्याची करायला? टाका आता, नाही उडायचा अंगावर.
असं नसते. थांबा जरा 2 मिनिटं.
मोठा चमचा आहे की बारक्या चमच्यानं हलवून होते वे. गॅस लहान करा, नाही कांदा करपायचा सगळा.
पुढे पुढे दिसते.
तर हाय मित्रमैत्रिणींनो, बघा आमच्या हसबँड कांद्याची भुर्जी करायला लागलेत. आणि आमच्या हसबँडने केलेली कांद्याची भुर्जी कशी होत्या ते तुम्ही कमेंट करून सांगा आम्हासनी. हे बघा, काय टाकायला ते?
हळद.
हळद, गरम मसाला, मीठ टाका की अगोदर.
घ्यायची. कसं जेवण तुम्हाला खबर पडेल.
हे काय टाकायला?
मीठ.
मीठ. मीठ थोडंसं टाका. किती अंड्याची करायला?
तीन.
3. मग मीठ थोडंसं टाका, नाही खारट व्हायचं. हे काय टाकायला?
चटणी.
चटणी. ते सगळं मिश्रण एकत्र करा आता. बास की चटणी, एवढं तिखट खाणार आहे, तोंड आले ना. हे काय करायला? कोथिंबीर
चिरायचं.
कापून घ्या, कोथिंबीर बारीक.
असं घेतला.
तर हे बघा मित्रमैत्रिणींनो, आमच्या हसबँड अंड्याची भुर्जी करायला लागलेत. आणि अंड्याची भुर्जी कशी झाली ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि कोणाकोणाला अंड्याची भुर्जी आवडते का नाही ते पण सांगा. असं टाकायचं नसतं तेलात.
काय माहिती.
अगोदर हे अंडी घाला की ते सगळे कोथिंबीर मऊ होत्या मग
कोथिंबीर.
होता सगळं. गॅस मोठा करा की आता. झाले काय तयार?
2च मिनिट.
मस्त मस्त. आणि हे बघा हसबँड अंड्याची भुर्जी करायला लागलेत आणि chinmay झोपलाय असा. chinmay, ए चिनो,
झोपून दिली का बा? ठीक आहे.
झाली तयार? करा गॅस बंद मग. गरमागरम अंड्याची भुर्जी छान झाले, छान. आता खाऊन घ्या गरमागरम. झाली रेडी?
आता.
काय काय आहे? गरमागरम अंड्याची भुर्जी, मिरचीचा ठेचा, भात आणि हे काय बाजरीची भाकरी.
भुर्जी.
बाजरीची भाकरी आवडते ना मग?
होय.
घ्या मग आता खाऊन. ह्यांना पण बोलवणार असं खायला.
या या.
या या फ्रेंड्स, या जेवायला या, तुम्हाला पण बोलवायला लागले ते. आणि अंड्याची भुर्जी कशी झाली ते सांगायला विसरू नका बरं काय. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.